jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. महायुतीचे फक्त घोषणाबाजीचे सरकार आहे. निवडणुका डोळ्यापुढे ठेवून फक्त घोषणा होत आहेत. मतदारसंघात 5 वर्ष प्रामाणिकपणे काम केले, मतदारांशी व पक्षाशी एकनिष्ठ राहिलो, त्यामुळे माझ्या विरोधात कोणालाही लढू द्या, मला चिंता नाही. राज्यात पुन्हा महाविकास आघाडीचे सरकार येईल, असं प्रतिपादन आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केलंय. अकोले तालुक्यातील केळुंगण येथे रामचंद्र हरी मांगे या आदिवासी शेतकऱ्याच्या घरात शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या आगीत सर्व संसारोपयोगी साहित्य, घराचे छप्पर, अन्नधान्य जळून खाक झालं असून संसार उघड्यावर पडलाय. रामचंद्र मांगे हे केळुंग येथे गावापासून दूर वस्तीवर राहतात. मध्यरात्रीनंतर त्यांच्या राहत्या घराला अचानक आग लागली. गावकऱ्यांशी मोबाईलवर संपर्क साधला. ग्रामस्थांनी रामचंद्र मांगे यांची वस्ती गाठली व आग आटोक्यात आणण्यासाठी धावपळ केली, मात्र तोपर्यंत सर्वच जळून खाक झाले होते. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. एखादी सहकारी संस्था स्थापन झाल्यावर त्याचा सकारात्मक परिणाम परिसराच्या विकासावर होऊन तो परिसर विकास कसा समृद्ध होतो हे कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व उद्योग समूहाचे संचालक माजी खासदार कर्मवीर शंकररावजी काळे साहेबांनी सहकारी साखर कारखान्याबरोबरच अनेक संलग्न सहकारी संस्थेच्या केलेल्या स्थापनेतून दिसून येत आहे. यामध्ये गौतम सहकारी बँक अग्रभागी असून संकटातून प्रगतीची शिखरे कशी गाठता येऊ शकतात हे बँकेने मागील 10 वर्षात दाखवून दिलंय. त्यामुळे तोट्यात गेलेली गौतम बँक आज संपूर्ण तोटामुक्त झाली असल्याचं सांगत सभासदांना 15% लाभांश देण्याची घोषणा आमदार आशुतोष काळे यांनी गौतम सहकारी बँकेच्या 49व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
श्रावण महिन्यातील काल तिसऱ्या शनिवारी ahmednagar जिल्ह्यातील शनिशिंगणापुरात पहाटेपासून भाविकांनी शनिदेवाचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली आहे. तर पहाटे 4:30 वाजता छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार चंद्रकांत खैर यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. तर रात्री उशिरापर्यंत शनिशिंगणापुरात सुमारे 1.5 ते 2 लाख भाविक दर्शनासाठी हजेरी लावण्याचा अंदाज देवस्थान प्रशासनाच्या वतीने देण्यात आलाय. शनिशिंगणापूर पोलीस स्टेशनच्या वतीने मंदिर परिसरात चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. रक्षाबंधन सणानिमित्त संजीवनी युवा प्रतिष्ठान दरवर्षी एक राखी जीवनासाठी हा उपक्रम राबवत असते. प्रतिष्ठानचे अध्यक्ष युवा नेते विवेक कोल्हे यांनी हा स्तुत्य उपक्रम सुरू केला असून हजारो महिला भगिनी यात उत्स्फूर्तपणे सहभागी होत असताना संजीवनी युवा प्रतिष्ठानचे युवा सेवक सीमेवर जाऊन जमा होणाऱ्या राख्या सैनिक बांधवांना या सुपूर्त करतात व त्या ठिकाणी रक्षाबंधन साजरे केले जाते. या कौतुकास्पद उपक्रमाची राखी जमा करण्याच्या स्टॉलचे उद्घाटन संजीवनी स्वयंसहायता महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ रेणुकाताई विवेक कोल्हे यांच्या हस्ते करण्यात आले. देशाच्या सीमेवर रक्षण करणारे जवान आणि अगदी कोपरगावची बाजारपेठ फुलविणारे लहान मोठे व्यापारी यांचे योगदान राष्ट्र पुढे जाण्यासाठी मोलाचे आहे. जवान देश सुरक्षित ठेवत आहे, तर जबाबदार नागरिक म्हणून अनेक जण आपले कर्तव्य पार पाडत आहेत. श्रीगोंदा तालुक्यातील घोटवे गावातील महाराष्ट्र शासनाच्या गायरान जमिनीवर शेती करून कुटुंबाचा उदरनिर्वाह भागत असलेल्या पारधी कुटुंबावर गावातील राजकीय गावगुंडांकडून होत असलेल्या मारहाणीचा गुन्हा दाखल असूनही आरोपींना अटक होत नसल्याचा आरोप करीत संबंधित आरोपींना तातडीने अटक करण्यात यावी अशी मागणी केली आहे. आरोपींना अटक न झाल्यास मंगळवारी 20 ऑगस्टला पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा दिलाय. पशुवधगृहाकडे गायी घेऊन जाणारे वाहन पोलिसांनी पकडले. ते वाहन घटनास्थळावरून पोलीस ठाण्यापर्यंत आणण्यास पोलिसांना सहाय्य केल्याने धर्मांधांच्या गटाने निर्मळ आणि मापारी नावाच्या दोन हिंदूंवर प्राणघातक आक्रमण केल्याची घटना श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याच्या आवारात घडली. हिंदुत्वनिष्ठ संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये गर्दी केली. पोलिसांनी धर्मांधांच्या गटातील 2 जणांना अटक केलं असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात धर्मांधांच्या विरुद्ध तक्रार प्रविष्ट केली आहे. जशी जशी विधानसभा निवडणूक जवळ येत आहे तशी तशी श्रीगोंद्यात इच्छुकांची यादी मात्र वाढत चालली आहे. याच इच्छुकांमधील सुवर्णा पाचपुते यांच्या कार्यकर्त्यांनी श्रीगोंदा तालुक्यातील विविध ठिकाणी उमेदवारी फिक्स या आशयाचे बॅनर लावले होते. मात्र हे अनेक ठिकाणी समाजकंटकांनी फोडले तर काही ठिकाणी काढले. या अशा प्रवृत्तीचा सुवर्णा पाचपुते यांच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आलाय.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.